नमस्कार रसिको. हिंदी संत कवी कबीरदास दोहे हा काव्यप्रकार त्यांनी हिंदीमध्ये पहिल्यांदा लिहिला आणि त्यांचे दोहे हिंदुस्थानात गाजले. एक दोहा, राम रहीम एक है नाम धराया दोय. राम रहीम एक है नाम धराया दोय, कहे कबीर दो नाम सुनी, कहे कबीर दो नाम सुनी, भरम परौ मति कोय, भरम परौ मति कोय. अर्थात राम रहीम दोनों एक ही परम शक्ति के दो नाम है. राम रहीम दोनों एक ही परम शक्ति के दो नाम है. अपने मन में भ्रम पैदा नहीं करना चाहिए. अपने मन में भ्रम पैदा नहीं करना चाहिए. कबीरदासजी यांनी लिहिलेला हा दोहा अतिशय महत्वाचा वाटतो आज. हेच आपल्या कवितेत वसंत बापट यांनीही लिहिलेलं आहे. त्यांची कविता अशी: जो प्यारा त्याचे नाम म्हणा, जो प्यारा त्याचे नाम म्हणा, कुणी रहीम म्हणा कुणी राम म्हणा, कुणी रहीम म्हणा कुणी राम म्हणा. जो प्यारा त्याचे नाम म्हणा, कुणी रहीम म्हणा कुणी राम म्हणा. सूर्या पाहून हा जप करीतो, सूर्या पाहून हा जप करीतो, चंद्र पहाया तो हुरहुरतो, चंद्र पहाया तो हुरहुरतो, ते तिसरे तेज अनाम म्हणा, ते तिसरे तेज अनाम म्हणा, कुणी रहीम म्हणा कुणी राम म्हणा, कुणी रहीम म्हणा कुणी राम म्हणा.
गंगा तीरी याची काशी, गंगा तीरी याची काशी, त्याचा काबा मक्के पाशी, त्याचा काबा मक्के पाशी, त्या दोघा पावन धाम म्हणा, त्या दोघा पावन धाम म्हणा, कुणी रहीम म्हणा कुणी राम म्हणा, कुणी रहीम म्हणा कुणी राम म्हणा, जो प्यारा त्याचे नाम म्हणा, कुणी रहीम म्हणा कुणी राम म्हणा. नानक सांगे साऱ्या जगता, नानक सांगे साऱ्या जगता, धर्म दुजानच सत्या परता, धर्म दुजानच सत्या परता, नानक सांगे साऱ्या जगता, धर्म दुजानच सत्या परिता, हा विश्वाचा विश्राम म्हणा, हा विश्वाचा विश्राम म्हणा, कुणी रहीम म्हणा कुणी राम म्हणा, कुणी रहीम म्हणा कुणी राम म्हणा, जो प्यारा त्याचे नाम म्हणा, कुणी रहीम म्हणा कुणी राम म्हणा, कुणी रहीम म्हणा कुणी राम म्हणा. रसिको, वसंत बापटांची कविता आपल्याला आवडली असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हो, कॉमेंट टाकायला विसरू नका बरं. धन्यवाद.